नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहता Analyser. आज दुसऱ्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही प्रमुख राजकीय नेत्यांची स्थिती काय असेल, त्यांचं राजकारणातलं स्थान काय असेल, यावर bhau torsekar आपल्या भावना व्यक्त करतायत. याच मालिकेतलं दुसरं नाव असणार आहे ते म्हणजे राज ठाकरे. राज ठाकरेंच्या विषयात भाऊंना काय वाटतं ते आपण जाणून घेऊया. भाऊ, आता तुमच्या आवडत्या व्यक्तिमत्वावर जरा चर्चा करूया, ज्याच्याविषयी तुम्ही खूप भरभरून बोलत असता, ते म्हणजे राज ठाकरे. राज ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याची नजीकच्या स्थितीत शक्यता दिसत नसली तरीही पुन्हा आपण प्रभाव आणि शक्ती या दोन विषयाकडे वळतोय. अजित पवारांच्या जसं बोललो तसं राज ठाकरेंच्या भविष्यातल्या राजकारणाकडे तुम्ही कसं बघता? किती काळ लागेल राज ठाकरेंना अजून?
मला अनेक जणांचा आक्षेप आहे की मला राज ठाकरेंविषयी सॉफ्ट कॉर्नर आहे. तर त्याचं कारण असं आहे की मी राज ठाकरेंच्या काकांना बघितलेलं आहे जवळून, त्याचं राजकारण बघितलंय. आजचे जे मीडियातले लोक आहेत त्यांना तो काळ माहिती नाही. 75 ते 85, 1975 आणीबाणी लागली, आणीबाणी उठली, इंदिराजींची हत्या झाली, राजीव गांधी पंतप्रधान झाले. हा 10 वर्षाचा काळ बघितला तर आज जितकं राज ठाकरे हे दुर्लक्षित व्यक्तिमत्व आहे तसं बाळासाहेब ठाकरे होते. बाळासाहेब ठाकरे म्हणजे शिवसेना संपली असं 75 ते 85च्या काळात बोललं गेलं. आणीबाणी लागली तेव्हा हे कुठे लढवय्ये वाघ होते, ही टवाळी खिल्ली उडवली गेलेली. पण बाळासाहेबांकडे ती क्षमता होती, ही सगळी टीका सहन करून आपण आपलं काम करत राहणं. आता 1980ची निवडणूक बघितली तुम्ही तर बाळासाहेबांनी लोकसभा निवडणूक लढवली नव्हती, इव्हन विधानसभा निवडणूक लढवली नाही. 1980च्या विधानसभा निवडणुकीमध्ये बाळासाहेबांनी थेट काँग्रेसबरोबर सौदेबाजी केली आणि 2 विधान परिषदेचे आमदार आम्हाला द्या, शिवसेनेचा ब्लँकेट सपोर्ट काँग्रेसला. अंतुले मुख्यमंत्री झाले, त्यांनी मला वाटतं मनोहर जोशी आणि वामनराव महाडिक या दोघांना काँग्रेसच्या मतावर विधान परिषदेत आमदार म्हणून आणलं. पण 80 ते का असं तुमचं सेना जी असते ही सतत युद्धग्रस्त राहिली तर थकून जाते. तर लागोपाठचे पराभव, त्यांनी निराशा येते, त्यातून आपल्या कार्यकर्त्यांना बाहेर काढण्याचा सावधानपणा बाळासाहेबांनी दाखवला होता. आणि म्हणून पण 84च्या निवडणुका आल्या तेव्हा बाळासाहेब परत एकदा शिवसेना घेऊन निवडणुकीत उतरले.
आणि 85च्या, सॉरी, इंदिरा हत्येचं शेवटी शेवटी लोकसभेची निवडणूक झाली आणि 85च्या मला वाटते मार्च वगैरे मध्ये विधानसभेची निवडणूक झाली. तेव्हा अगदी ताकदीने उतरले होते. एक छगन भुजबळ हा आमदार निवडून आला, बाकी सगळे पडले. पण परत एकदा फुल फोर्सने उतरले होते. आणि त्यानंतर अवघ्या 2 महिन्यामध्ये मे 1985 मध्ये महापालिकेच्या निवडणुका झाल्या. आणि मला अजूनही आठवतं की पुढे हताश होती शिवसेना. अशा वेळेला बाळासाहेब म्हणाले सगळे महापालिकेची निवडणूक आहे, जितके शाखा प्रमुख आहेत ते सगळे उमेदवार. आणि तुम्हाला गंमत वाटेल, मी नावं इथे सांगत नाही, पण अनेक शाखा प्रमुख पराभवाच्या भयाने त्या निवडणुकीत उतरले नाहीत. ते गावी पळून गेले, पडायला कशाला उभं राहायचं. पण त्यांच्या जागी उपशाखा प्रमुख, गटप्रमुख असे टिळा लावून उभे केले आणि ते लोक नगरसेवक म्हणून निवडून आले. शिवसेना हा Mumbai महापालिकेत सगळ्यात मोठा पक्ष बनला. स्वबळावर भुजबळ हे आमदार असतानाही नगरपालिका महापालिका लढले होते आणि भुजबळ हे मुख्य काय ते महापौर झाले होते.
महापौर बनले.
सांगायचं हेतू असा, ज्या गिरण गावामध्ये अवघ्या 6 महिन्यापूर्वी दत्ता सामंत निवडून आले, शिवसेना वामनराव महाडिक तिसऱ्या नंबरवर फेकले गेले होते.
हो.
हा, तुमच्या विधानसभा निवडणुकीत दत्ता सामंतांच्या आघाडीचे 3 आमदार निवडून आले, शिवसेनेचा एक भुजबळ सोडला तर बाकी फ्लॅट. अशा गिरण गावातून जवळजवळ सगळे नगरसेवक शिवसेनेचे निवडून आले आणि रिवायवल झालं. त्यानंतर मग त्यांनी एक वर्ष गेलं, मला वाटतं 1986च्या ऑक्टोबरमध्ये बाळासाहेबांनी आता घोडदौड महाराष्ट्रात आणि Mumbai ठाण्यात अडकलेला पक्ष बघता बघता पुढच्या एक वर्षात महाराष्ट्रव्यापी पक्ष होऊन गेला. त्यामुळे त्या 10 वर्षात शिवसेना संपली असं म्हणणारे जे होते त्यांच्या थोबाडीत बाळासाहेबांनी मारली ना, ते बोलले नसतील, पण बघा मी असा मरणारा नाही, मी असा संपणारा नाही.
हो.
आता लॉकडाऊन उठल्यानंतर पहिल्यांदा त्या लॉकडाऊन चालू असताना राज ठाकरेंनी जवळजवळ 2 वर्षानंतर गुढीपाडव्याला सभा घेतली आणि त्यांनी परत राजकारणात येऊन दाखवलेलं आहे. त्यामुळे त्याचं पोटेन्शियल मला कळतं. आता ते पोटेन्शियल तुमची क्षमता आहे ती तू पूर्ण झोकून दिली, तुम्ही यशस्वी होता. म्हणजे मी गंमत म्हणून सांगतो, मी मार्मिकचा संपादक झालो होतो त्या महापालिका शिवसेनेच्या विजयानंतर, आणि नवलकर मार्मिकच्या कामात लक्ष घालत होते, मला सहकार्य करत होते. तेव्हा त्यांनी एक किस्सा सांगितला, म्हणे आम्ही महापालिका निवडणुका आल्या, आम्ही आता कुठचे कुठचे उभे करायचे, बाळासाहेब सगळे शाखा प्रमुख, तर आम्ही चक्रावून गेलो ना, सगळे उभे करायला कोण निवडून येणार आहे? हे खुद्द शिवसेनेच्या नेत्यांना वाटत होतं, मनोहर जोशी, नवलकर. पण बाळासाहेबांचा तो जुगार यशस्वी ठरला.
एक हाती महापालिका जिंकली आणि त्याच्या पाठोपाठ ठाणे महापालिका जिंकली, त्याच्या पाठोपाठ पार्ल्याची पोटनिवडणूक जिंकली, त्याच्या पाठोपाठ नवी तयार झालेली तुमची संभाजीनगर Aurangabad ची नवी महापालिका ती जिंकली, सगळ्यात मोठा पक्ष झाला.
नवी जिंकली, हो हो.
हे सगळं कसं झालं? जर आधीचे सगळे अनालिसिस होता की शिवसेना संपली 10 वर्ष चाललेला, त्यातून त्याचं रिव्हायवल झालं, तर राज ठाकरेचं का नाही होणार? हा, ह्याचा अर्थ मी असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी असं नाही होत. तुम्हाला मेहनत घ्यायला लागते. बाळासाहेबांनी ती मेहनत घेतली, राज ठाकरेंनी ती मेहनत घेतली तर पोटेन्शियल आहे. कारण आत्ताच्या विधानसभा निवडणुकीनंतर किंवा त्याच्या आसपास तुम्ही बघाल तर 6 प्रमुख पक्ष दिसते, 2 शिवसेना, 2 राष्ट्रवादी, 1 काँग्रेस, 1 बीजेपी. याच्या पलीकडे अर्धा डझन छोटे मोठे पक्ष आहेत. पण राजकारणामध्ये विरोधी पक्ष म्हणून जी एक पोकळी आहे ती भरून काढणारा कुठलाही नेता नाही, कुठलाही पक्ष नाही. राज ठाकरेंनी जर ही भूमिका घेतली की मला सत्तेत जायचं नाही, मला जनतेच्या वतीने आवाज उठवणारा विरोधी पक्ष घडवायचा आहे, सत्तेच्या लालची पाठी जे बाकीचे पक्ष आहेत त्यांना टक्कर देणारा एक पक्ष जनतेला हवा आहे विरोधी राजकारणाचा, लोक त्यांच्या मागे उभे राहू शकतील.
राज ठाकरेंच्या या सगळ्या प्रोसेसला, या सगळ्या वाटचालीला किती काळ लागू शकतो असं तुम्हाला वाटतंय? कारण सततची बदल करणारी भूमिका, सततचे वैचारिक बदल, कधी काकांसोबत चांगलं, कधी देवेंद्र चांगले, कधी मोदी चांगले, कधी सगळेच वाईट, कधी एकनाथ शिंदेनी योग्य केलंय, कधी उद्धव सोबत काही झालंय, हे सगळं बदललेलं बघून तुम्हाला कसं वाटतं? राज ठाकरेंची ही कॉन्स्टंट भूमिका म्हणून योग्य आहे त्या त्या वेळेसची, की बदलायची सवय आहे त्यांना?
तुम्ही आपली पत्नी असेल किंवा बहीण असेल तिच्यावर कपड्याच्या दुकानात जा, 50 साड्या उपड्या करतात, त्याच्यातून एक निवडतात ना.
हो.
मग ही घ्यायची होतं तर बाकीच्या कशाला उलगडल्या असं विचारता, बायकोला नाही विचारत. तर ती चाचपणी असते. मग याच्यातलं हे बरं आहे, त्याच्यातलं ते डिझाईन बरोबर आहे, याची धार बरी आहे, याचा पदर बरा आहे, ते काय असतं ते त्यांचा एक चॉईस करण्याची पद्धत असते. हे बाळासाहेबांनी सुद्धा केलं ना, बाळासाहेबांनी सुद्धा त्यांच्यावर हा इंदिरा गांधींना अंतुलेला सपोर्ट केला, हे सगळं झालं.
इंदिरा गांधींना सपोर्ट केला, अंतुलेंना सपोर्ट केला.
पण जेव्हा आपली ताकद उभी राहिली तेव्हा ते स्वतंत्र उभे राहिले. तोपर्यंत आता भाजपची गोष्ट घ्या ना, 1984च्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या तिकिटावर मी सांगितलं तुम्हाला, कमळ निशाणीवर वामनराव महाडिक आणि मनोहर जोशी यांनी निवडणूक लढवली. 3 महिन्यांनी विधानसभा निवडणूक आली तेव्हा भाजप शिवसेनेची साथ सोडून पवारांबरोबर पुलोदमध्ये गेला होता. मग भाजपने धरसोड केली.
हो हो.
कारण प्रत्येक जण आपल्याला यातून काय मिळतं नाही मिळत, ठीक आहे तो प्रयोग करून बघू, तो नाही तो हा करून बघू, हे करत असतात. आज जर त्यांच्या पक्षाची चाचपणी चालू असेल तर त्या चाचपणीमध्ये तुम्ही तुमच्या दृष्टीने बघता. शेवटी एखादा माणूस किंवा काही नेत्यांचा गट एक नवा पक्ष, नवी संघटना काढतो, तेव्हा त्यांचे काही टार्गेट असतात, त्यांचं काही उद्दिष्ट असतं, त्यांचं लक्ष असतं, त्यानुसार ते वाटचाल करणार. तुम्हाला काय वाटतं याच्यासाठी ते पक्ष चालवत नाहीत.
बरोबर.
तेव्हा विश्लेषण करणारे बाजूला असतात. ते सचिन तेंडुलकर त्या बॉलरला तिथे सामोरा जातोय, तुम्ही स्टेडियममध्ये बसलाय, तुम्हाला इथे बॅट कशाला मध्ये घातली हे बोलणं सोपं आहे. पण त्याच्या 1.5 सेकंदात त्याच्या अंगावर बॉल येत असतो, तेवढ्या 1.5 सेकंदात त्याला तो निर्णय घ्यायचा असतो.
हम्म
कधी चुकतो कधी बरोबर असतो. गावस्करचा एक किस्सा सांगतो तुम्हाला. गावस्कर हा ओपनिंग बॅट्समन म्हणून यायचा आणि डाव स्थिर करेपर्यंत आउट व्हायचं नाही, त्यामुळे हुकचा अप्रतिम फटका मारणारा गावस्कर हा हुकचा फटका मारायचा नाही, फोर मिळणं शक्य असलं तरी
हम्म
तो का नाही करत होता हे वाटायचं. पण ज्या वेळेला 1983 मध्ये कानपूरची टेस्ट मॅच हे फार थोडक्या फरकाने हरले, तेव्हा गावस्करचं डोकं फिरलं होतं आणि त्याने दिल्लीची दुसरी टेस्ट मॅच होती तेव्हा मार्शलला पहिल्या ओव्हरमध्ये 2 हुकचे फटके मारले.
हम्म हम्म
तेव्हा रिव्हायवलचं आवश्यक असतं, तेव्हा तो मास्टर स्ट्रोक मारला जातो. तसं धरसोड वगैरे आपण म्हणतो, त्यांच्यासाठी धरसोड नसते ना, ते त्या व्यवहारात असतात. आपण लांब बसलोय, ते प्रत्यक्ष त्या नाटकामध्ये असेल, त्या प्रयोगामध्ये इन्व्हॉल्ड असतात. त्यामुळे त्यांच्या डोक्यात काय चाललंय याचा अंदाज आपल्याला लागत नसतो.
महाराष्ट्रातल्या या राजकीय स्थित्यंतरामध्ये राज ठाकरेंच्या हातामध्ये ती दोर सापडेपर्यंतचा काळ किती असू शकतो अंदाज?
पुढच्या 10 वर्षामध्ये बदल मोठे मोठे होणार. आता मी सांगितलं ना, या विधानसभा निवडणुकीमध्ये अजितदादा हा पक्ष राहणार नाही असं माझं मत आहे. उद्धव ठाकरे यांची क्षमता किती आहे लोकसभेने दाखवून दिली. ज्या हिंदुत्वाचा वारसा पित्याकडून घेतला तो आज उघडपणे वक्फ बोर्डाचं समर्थन करायला उभा राहतोय, तेव्हा तेही राहणार नाहीत. त्यामुळे जो व्हॅक्यूम निर्माण होतो, पोकळी निर्माण होते, ती किती मोकळी मोठी असेल आणि ती काबीज करण्याचा राज ठाकरे किती मेहनतीने प्रयत्न करतील याच्यावर त्यांचं भविष्य अवलंबून आहे. म्हणजे पोटेन्शियल आहे, मी परत सांगतो, क्षमता आहे.
हम्म
त्या दिवशी विराट कोहली तसा खेळेल की नाही, समजा तो झिरोवर आउट झाला म्हणून विराट कोहली हा नालायक बॅट्समन नसतो.
हम्म हो
हा, लोक बोलतात, तुम्हाला आठवत असेल तो गांगुली कॅप्टन होता आणि लॉर्ड्स मैदानावर ती मॅच हातातून गेलेली, त्या मोहम्मद कैफने फिरवली, त्यांनी सेंचुरी केली आणि तेव्हा ती मॅच फॉलोवून घेऊन काय असं काहीतरी होतं, जिंकली.
हो, हम्म
तर एक्साइट झालेला गांगुली त्याने आपला टी शर्ट काढून गरगरा फिरवला, टीका खूप झाली.
शर्ट काढतो. हो,
पण इकडे कानपूरमध्ये त्या मोहम्मद कैफच्या घरावर कानपूरच्या लोकांनी येऊन फुलांचा वर्षाव केला.
हो,
पण 5-6 महिन्यांनी कधीतरी तो असाच चुकीचा आऊट झाला आणि ती मॅच आपण हरलो, त्याच्या घरावर दगड पण मारले.
दगडफेक. हो,
तेव्हा चाहते लोक असतात ते दोन्ही बाजूनी रिॲक्ट होतात, पण त्यामुळे त्या माणसाचं पोटेन्शियल आपण ठरवू शकत नाही. म्हणून मी पोटेन्शियलवर बोलतो. त्या दिवशी त्यांनी खेळायचं की नाही ठरवायचं.
चाचपणी तर करत राहतीलच राज ठाकरे, पण या चाचपणीच्या दरम्यान राज ठाकरेंच्या हात बटनावर पडून लाईट लागते की सॉकेटमध्ये जाऊन झटका लागतो हे बघणं सुद्धा आवश्यक आहे. अर्थात लाईट लावण्याची क्षमता राज ठाकरेंच्या मध्ये आहे आणि ते लावायची की नाही हे राज ठाकरेंनी ठरवायचं आहे. राज ठाकरेंच्या राजकारणाची दिशा भाऊंनी स्पष्ट केली आहेच आहे.